नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपण आलो आहोत बीड रेल्वे स्टेशनकडे त्याल्या नवीन कामाची माहिती पाहण्यासाठी. आणि बघा मित्रांनो, सध्याला हे बघा प्लॅटफॉर्मचं जे आहे छत ते टाकण्याचं काम चालू झालेलं आहे आणि काही गोष्टींना कलर देण्याचंही काम चालू आहे छतच्या याला. बघू शकता या साईडला छत टाकलेलं आहे, ते पुढेही टाकणं चालू आहे. आणि खूपच स्पीडने आणि खूप गतीने काम होत आहे बघा. बघा ही मशीन पण आलेली आहे, जे पटरीला सेटअप केलं जातं, बॅलन्स आणि सेट केली जाते. बघू शकता. आणि अशीच मोठी मशीनही पुढे आहे, परळी साईडचे जे आहे ट्रॅक तिकडे. खूप जोरात आणि खूप प्रगतीपथावर काम चालू आहे, खूपच म्हणजे स्पीडने काम चालू आहे. आणि आता जे बीड रेल्वे स्टेशनचं जे टेस्टिंग होणार आहे CRS, ती आता काही दिवसातच होणार आहे. अवघ्या अजून अशी तारीख डिक्लेअर नाही केलेली, पण अवघ्या काही दिवसात होईल असं वाटतंय. आणि बीड रेल्वे स्टेशनचंही ओपनिंग होईल असं वाटतंय, या महिन्यातच एका दिवस होऊन जाईल. कारण कामाच्या ज्या हालचालीवरून असं दिसतंय की लवकरात लवकर होण्याच्या मार्गावर दिसतंय. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये पण की जे इथे जे काही जमिनी वगैरे काही घर वगैरे होते ज्यांना जे हटलेले होते आणि त्यांचा प्रश्न मार्गी लागलेला आहे मित्रांनो. आणि खूपच आता त्याही जागेवर आता जोरात प्रगतीपथावर काम चालू आहे. आता काहीच अडचण राहिलेली नाही आता बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये. आणि आता लवकरच खूप अजून जोरात काम सुरू होणार आणि खूप गोष्टी पटकन होऊन जातील आता. बघू शकता मित्रांनो, हे छत वगैरे टाकलेलं आहे आणि इथे बघा कलरिंगचं काम चालू आहे. इकडल्या साईडलाही टाकायचं आता होईलच लवकरच. खूप प्रगतीपथावर आणि खूपच स्पीडने काम चालू आहे आता. हे बघा, हे लिफ्टचे आहेत, इथेही लिफ्ट होणार आहे. आणि हा प्लॅटफॉर्म 2 नंबरचा आहे आणि हा 1 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे, बघू शकता तुम्ही. व ही नगर साईडला जाणारी लाईन आहे जी अहिल्यानगरकडे जाते आणि ही अशी लाईन जो परळी साईडकडे जाते बघा ही लाईन.
ही आहे परळी साईडचा ट्रॅक आणि इथे आता आपण आहोत बीड रेल्वे स्टेशनच्या परळी साईडच्या ट्रॅकला, जिथे क्रॉसिंगचं काम चालू आहे. बघा, हे बघा, इथे ही मशीन पण आलेली आहे, ही मोठी मशीन आलेली आहे आणि ही आहे वेल्डिंग मशीन. इथे यांचंही काम चालू झालेलं आहे आणि एक छोटी मशीन पण आलेली आहे, ती तिकडे बीड रेल्वे स्टेशनकडे आहे, त्यांचंही काम चालू आहे. बघू शकता तुम्ही, खूप जोरात आणि प्रगतीपथावर काम चालू आहे. इथे क्रॉसिंगचं काम चालू आहे आता. या नवीन पटऱ्या वगैरे टाकून जोडणी केली जाते. हे बघा मित्रांनो, इथं जे खिडकीला ग्लास लावायचं होतं ते काम पूर्ण झालेलं आहे आणि इकडेही ग्लास लावणं चालू आहे. बघा, बघू शकता. हे बघा मित्रांनो, ग्लास टाकणं चालू आहे ह्या साईडला आणि आताच बघितलं होतं आपण एक साईडचा तो ग्लास पूर्ण झालेला आहे टाकणं. ओव्हरऑल काम पूर्ण होत आलं आहे सगळं बिल्डिंगचं. हे बघा, इकडेही पार्किंगचं वगैरे काम चालू झालेलं आहे. पार्किंग साईड आहे रेल्वे स्टेशन समोरची. हा बघा मित्रांनो, हा रॅम्प आहे वरती स्टेशनकडे येण्यासाठी. आणि हे बघा, हे साईडने खिडक्या केलेल्या आहेत आणि हे बघा समोरही इथे काच येणार आहे, इथे पण ग्लास येणार आहे. आणि हे बघा, इथे ग्लास टाकलेले आहेत आणि ग्लासचं काम चालू आहे. इथे साईडलाही जे ग्रिल होते त्यालाही कलर दिलेला आहे पूर्ण. कलरिंगचं काम जवळपास सगळं संपलेलं आहे असं दिसतंय.
हे बघा मित्रांनो रेल्वे स्टेशन आणि हे जे आहे हे भुयारी मार्ग आहे. हा मार्ग प्लॅटफॉर्म 1 वरून 2 वर जाण्यासाठी, 2 3 जे पुढचे प्लॅटफॉर्म असतील त्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी केलेला आहे. बघू शकता मित्रांनो, हा भुयारी मार्ग आहे. हे असं पूर्ण केलेलं आहे. इथून रस्ता आहे असा पुढे जातो हा. बघा मित्रांनो, हा भुयारी मार्ग, हा जो आहे रस्ता हा वरती जाण्यासाठी आहे 2 नंबर प्लॅटफॉर्मला. आपण इथून पण रस्ता, ते लिफ्ट आहे, बघा अशी लिफ्ट जाणार वरती. आणि हा जो आहे हा पायऱ्याने वरती जाण्यासाठी रस्ता केलेला आहे. हा पुढेही तसंच आहे, बघू शकता तुम्ही इथं सेम अशीच लिफ्टसाठी आणि इकडे पायऱ्यांनी जाण्यासाठी रस्ता आहे. खूपच जोरदार आणि प्रगतीपथावर काम चालू आहे. आणि हा रस्ता बाहेर निघण्यासाठी बघू शकता. खूप मोठी मतलब म्हणजे खरं तर बीड जिल्हावासियांची किंवा बीड शहरवासियांचं खूप मोठं स्वप्न पूर्ण होत आहे. हे बघा, इथून बाहेर निघण्यासाठी आहे रस्ता हा. इथून आतमध्ये जायचं आणि इथून बाहेर निघायचं. प्रगतीपथावर काम चालू आहे. बघा रेल्वे स्टेशन हे बाजूलाच अंडरग्राऊंड आतमध्ये प्लॅटफॉर्म 2 नंबरला जाण्यासाठी जोरात प्रगती चालू आहे आणि खूपच जबरदस्त अशी प्रगती चालू आहे. आणि खूप लवकरच आता मला वाटतंय बीड रेल्वे स्टेशनची ओपनिंग होईल आणि लवकरच CRS होईल. आणि CRS कधी होईल किंवा होईल ते अजून माहीत नाही आहे, सांगता येत नाही आहे. पण जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुर्तास आता एवढंच दाखवतो. आणि चला, जय महाराष्ट्र, बाय बाय.